नमस्कार. आज वैशाख कृष्ण द्वितीया शके एकोणीसशे सदतीस. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर कुणाचं वर्चस्व हे होणार उद्या स्पष्ट. एका नवविवाहित महिलेची गळा चिरून निर्घृण हत्या आणि सीकेपी बँकेच्या आजी माजी संचालकांसह अधिकाऱ्यांवरही फसवणुकीचे गुन्हे दाखल. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत पंच्याण्णव टक्के मतदान झालं आहे. जिल्ह्यातील तहसीलदार कार्यालयात झालेल्या मतदानाला मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या मतदानाची मतमोजणी उद्या सकाळी थिराणी विद्यालयात होणार आहे. या बँकेवर सुरुवातीपासून काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर राष्ट्रवादीनं बँकेवर ताबा मिळवला. गेल्या लोकसभा निवडणुकीत बँकेच्या काही विद्यमान संचालकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे आता निकाल काय येतो याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. बँकेच्या संचालक मंडळावर यापूर्वीच दहा संचालकांची बिनविरोध निवड झाली आहे. उद्या मतमोजणी नंतर काय निकाल येतो याकडे राजकीय निरीक्षकांचं लक्ष लागून राहिलं आहे. सीकेपी बँक पुन्हा एकदा चर्चेत आली असून बँकेच्या एकवीस आजी माजी संचालकांसह पदाधिकारी अधिकाऱ्यांवर कापूरबावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सीकेपी बँकेचे संचालक असल्याची बतावणी करत बँकेनं जप्त केलेल्या सदनिका लिलावात स्वस्तात मिळवून देण्याचा आमिष दाखवत ब्रह्मदेव सिंग यानं तब्बल एक कोटी रुपयांना गंडा घातला होता. या प्रकरणात हा गुन्हा दाखल झाला आहे. ब्रह्मदेव सिंग आणि अमित सिंग यांचं सीकेपी बँकेमध्ये खातं होतं. त्या खात्यामधील रक्कम ब्रिजस्टोन कन्सल्टिंग सर्व्हिसच्या खात्यावर वळवण्यात आली. अश्विन सिंगला चंद्रशेखर गुप्ता यांच्यासह अनेकांनी त्यासाठी बँकेत पैशांचा भरणा केला होता. मात्र जप्त केलेल्या सदनिका न मिळाल्यामुळे अश्विन सिंगला कापूरबावडी पोलिसांकडे तक्रार नोंदवली.
कापूरबावडी पोलिसांनी बँकेचे संचालक देशमुख, मुख्य व्यवस्थापक प्रशांत कडलकर, शाखा व्यवस्थापक नितीन कडू यांच्यासह एकवीस आजी माजी संचालक आणि अधिकाऱ्यांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. ठाण्यात दिवसाढवळ्या एका नवविवाहितेची धारदार शस्त्रानं गळा चिरून निर्घृण हत्या करण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. दुपारी दोनच्या सुमारास वागळे इस्टेट येथील पारपत्र कार्यालयाच्या मागच्या पदपथावर ही घटना घडली आहे. प्रियांका खराडे म्हणजे पूर्वाश्रमीची प्रियांका जगताप ही ज्ञानसाधना महाविद्यालयाची विद्यार्थिनी होती. तिचा विवाह कल्याणमधील प्रमोद खराडे याच्याशी आठ दिवसांपूर्वीच झाला होता. किसननगरमधील आपल्या माहेरी ती आली असताना दुपारच्या सुमारास तिच्या पालकांना पारपत्र कार्यालयामागील पदपथावर तिचा गळा चिरून हत्या केलेला मृतदेह आढळला. ही हत्या नक्की कशानं झाली हे समजू शकलं नसलं तरी प्रेम प्रकरणातून हा प्रकार झाल्याची चर्चा आहे. ठाणे महापालिकेच्या सभागृह नेतेपदी प्रथमच एका महिला नगरसेविकेची निवड झाली आहे. ठाणे महापालिकेच्या स्थायी समिती सभापतीपदी नरेश म्हस्के यांची निवड झाल्यानंतर सभागृह नेतेपद रिक्त झालं होतं. सभागृह नेतेपदासाठी ज्येष्ठ नगरसेवक विलास सामंत, माजी महापौर अशोक वैती, मीनाक्षी शिंदे, दशरथ पलांडे असे अनेक जण इच्छुक होते. अशोक वैती यांचं नाव निश्चित मानलं जात होतं. मात्र अगदी अखेरच्या क्षणी कळवा परिसरातून निवडून आलेल्या अनिता गौरी यांचं नाव जाहीर झालं. अनिता गौरी या पेशानं विधिज्ञ आहेत. अनिता गौरी यांच्या निवडीमुळे अनेकांना धक्काच बसला. त्यामुळे या निवडीनंतर फारसा जल्लोष झाला नाही. अनिता गौरी ही प्रसारमाध्यमांशी न बोलता थेट घरी निघून गेल्या. ठाणे महापालिकेच्या स्थापनेपासून आतापर्यंत सतरा सभागृह नेते झाले. अनिता गौरी या अठराव्या सभागृह नेत्या असून शिवसेनेनं अठ्ठावीस वर्षानंतर प्रथमच महिलेला या पदासाठी संधी दिली आहे. ठाणे जिल्हा विभाजनानंतर जिल्हा परिषद अस्तित्वात न आल्यानं जिल्हा नियोजन विकास समितीची निवडणूकही रखडली आहे. ठाणे जिल्ह्याचं बऱ्याच वर्षाच्या मागणीनंतर अखेर विभाजन करण्यात आलं. विभाजन झाल्यानंतर दोन जिल्ह्यांसाठी दोन वेगवेगळ्या जिल्हा परिषदांची निर्मिती करण्यात आली. ठाणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर बहुतांश पक्षांनी बहिष्कार टाकल्यामुळे जिल्हा परिषद अस्तित्वात येऊ शकली नाही. जिल्हा विभाजन झाल्यामुळे आधीच्या जिल्हा परिषदेतील सदस्यांचं सदस्यपद रद्द झालं होतं. कल्याण तालुक्यातील सत्तावीस गावांमध्ये नगरपालिका स्थापन करण्याच्या मागणीमुळे कल्याण तालुक्यात सर्वपक्षीय बहिष्कार टाकण्यात आला. त्याचं लोण पुढे जिल्ह्यात पसरल्यानं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे जिल्हा परिषद अस्तित्वात येऊ शकली नाही आणि जिल्हा परिषद नसल्यामुळे नियोजन समितीही निर्माण होऊ शकलेली नाही. महापालिका नगरपालिकांचा कालावधी संपल्यानंतर नियोजन सदस्यांचाही कार्यकाळ आपोआप समाप्त होत असल्यामुळे नवी मुंबई महापालिका आणि बदलापूर अंबरनाथ नगर परिषदांच्या सदस्यांचाही कार्यकाळ संपला आहे. जिल्हा परिषदेवरून नियोजन समितीवर निवडून देण्यासाठी सदस्यांची निवडणूक न झाल्यानं नियोजन समितीच्या नव्या सदस्यांची निवड होऊ शकलेली नाही. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीचं कामकाजही रखडलं आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील क्लेरियंट कंपनीच्या आवारातील वृक्षतोडीस पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी स्थगिती दिली असून या प्रकरणी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश पालिकेला दिले आहेत. शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी क्लेरियंट कंपनीला वृक्षतोडीची दिलेली परवानगी रद्द करावी, अन्यथा उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता. मात्र पालिकेत शिवसेनेची सत्ता असतानाही सरनाईक यांच्या मागणीला केराची टोपली दाखवण्यात आली होती. कोलशेत परिसरातील क्लेरियंट कंपनीमध्ये पाच हजार वृक्षांची कत्तल झाल्याची वृक्षप्रेमींची तक्रार होती. याबाबत लेखी निवेदन देऊनही वृक्ष प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये या विषयाला मंजुरी देण्यात आल्याचा प्रताप सरनाईक यांचा आरोप होता. त्यांनी या प्रकरणी पर्यावरण मंत्र्यांकडेही दाद मागितली होती. ठाण्यामध्ये पाचशे वृक्षतोडीची परवानगी मागायची आणि हजारो वृक्ष तोडायचे असे प्रकार घडत असल्याचा सरनाईक यांचा आरोप होता. आता पर्यावरण मंत्र्यांनी या वृक्षतोडीस स्थगिती दिली असून संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि त्याचा अहवाल सादर करावा असे आदेश दिले आहेत. ठाणे जिल्हा परिषदेमधील बीएमएस डॉक्टरांवर गेली चौदा वर्ष होत असलेला अन्याय दूर करावा आणि त्यांना सर्व ते फायदे द्यावेत अशी मागणी ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी ठाणे जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे केली आहे. ठाणे जिल्हा परिषदेमध्ये एकसष्ट बीएमएस पदवीधारक डॉक्टर्स विविध पदांवर काम करत आहेत. शासनानं अठ्ठावीस मे दोन हजार एक मध्ये एक परिपत्रक काढून याबाबत निर्णय घेतला होता, पण चौदा वर्ष उलटूनही त्याची अंमलबजावणी न झाल्यानं डॉक्टर हवालदिल झाले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी फक्त ठाणे जिल्ह्यातच न झाल्यानं या डॉक्टरांना वेतनश्रेणी, पदोन्नती असे कोणतेही लाभ मिळत नाहीत. जिल्ह्यातील या डॉक्टरांना अद्याप सहावा वेतन आयोगही लागू झालेला नाही. जिल्ह्यातून इतर जिल्ह्यात बदली होऊन गेलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना हे लाभ मिळाले, पण जिल्ह्यातील डॉक्टर्स मात्र या लाभापासून गेली चौदा वर्ष वंचित आहेत.
हे बीएमएस डॉक्टर्स जिल्ह्यातील आदिवासी, अतिदुर्गम आणि ग्रामीण भागात आरोग्य सेवा देत असून आपल्यावर अन्याय का असा त्यांचा प्रश्न आहे. आमदार संजय केळकर यांनी या डॉक्टर्सना सर्व लाभ मिळावे अशी मागणी जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे केली आहे. राज्य शासनानं शिक्षणाच्या हक्कासंदर्भात नव्यानं काढलेला अध्यादेश मारक ठरणारा असून हा आदेश रद्द करावा आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळावं अशी मागणी धर्मराज्य पक्षानं शिक्षणाधिकाऱ्यांकडे केली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकांच्या पाल्यांना चांगलं शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण मिळावं यासाठी शिक्षणाचा हक्क या कायद्याखाली पंचवीस टक्के जागा राखीव ठेवण्याचा निर्णय शासनानं घेतला होता. या शैक्षणिक वर्षात मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायद्यानुसार ज्युनियर केजीमध्ये ठाणे शहरातून चारशे तेहतीस तर जिल्ह्यातून सुमारे अडीच हजार विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आला होता. पण शासनानं अलीकडेच नवीन अध्यादेश काढून शिक्षणाचा हक्क कायद्याची अंमलबजावणी पहिलीपासून करण्याचा निर्णय घेतला. यामुळे प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारात ढकललं आहे. शासनाच्या या निर्णयाबाबत मोठी नाराजी असून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ न देण्याचा विचार करावा अशी मागणी धर्मराज्य पक्षानं एका निवेदनाद्वारे जिल्हा आणि महापालिका शिक्षणाधिकाऱ्यांकडे केली आहे.